एअर इंडियाच्या फ्लाईट ए I एकशे एकाहत्तरचा अहमदाबादमध्ये अपघात, दोनशे बेचाळीस प्रवाशांनी भरलेले विमान कोसळले. गुजरातमध्ये आज मोठी दुर्घटना घडली असून एअर इंडियाचे ए आय एकशे एकाहत्तर हे आंतरराष्ट्रीय प्रवासी विमान अहमदाबाद येथील मेघानीनगर या रहिवाशी भागात कोसळल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. प्राथमिक माहितीनुसार हे विमान अहमदाबाद विमानतळावरून लंडनमधील गॅटविक येथे जाण्यासाठी उड्डाण करत असताना हा अपघात झाला. विमानात एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी असल्याची माहिती एअर इंडियानं एक्स, पूर्वीचा ट्विटर, या सोशल मीडियावर पोस्टद्वारे दिली आहे. सोबतच दोन वैमानिक आणि दहा क्रू मेंबर्स म्हणजेच एकूण दोनशे चोपन्न जण या विमानात होते. विमानाची धुरा कॅप्टन सुमित सभरवाल आणि फर्स्ट ऑफिसर क्लाइव्ह कुंदर यांच्याकडे होती, अशी माहिती D G C A, Director General of Civil एव्हिएशनने दिली आहे. एअर इंडियाने दिलेल्या प्रवासी तपशिलानुसार एकशे एकोणसत्तर प्रवासी भारतीय, त्रेपन्न प्रवासी ब्रिटिश नागरिक, सात प्रवासी पोर्तुगालमधील, एक कॅनेडियन प्रवासी होता. हादरवून टाकणाऱ्या अपघाताबाबत अधिक माहिती आणि बचाव कार्याची अधिकृत माहिती येण्याची प्रतीक्षा सुरू आहे. स्थानिक प्रशासन, N D R F, police आणि अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले आहेत.